एस. पी. ग्रुप आयोजित मिक्स जेंडर स्पर्धेचा ऑक्शन सोहळा उत्साहात संपन्न. आता स्पर्धेची उत्सुकता ३ जानेवारी २०२६ रोजी थराराला सुरुवात. नवी मुंबई येथे दिनांक १४ डिसेंबर २०२५ रोजी नवीन वर्षाची, नवीन हंगामाची आणि नवीन वर्षातील पहिली वाहिली स्पर्धा म्हणून ओळख असलेल्या एस. पी. ग्रुप आयोजित मिक्स जेंडर क्रिकेट स्पर्धेचा भव्य ऑक्शन खेळाडू लिलाव सोहळा रविवार दिनांक १४ डिसेंबर २०२५ रोजी हॉटेल मुंबई एक्सप्रेस, दिघा, नवी मुंबई येथे उत्साहात पार पडला. या ऑक्शन सोहळ्यात एकूण १२ नामवंत संघमालकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये श्री. रणजित पाटील, डॉ. कृति बथिया, सौ. गौरी धांदरफळे, श्री. प्रज्वल जाधव, श्री. रोहित नायर, श्री. पराग भोईर, श्री. रोहित राजन, श्री. गणेश पवार, श्री. राहुल सावर्डकर, श्री. निलेश पालवणकर, श्री. अनिरुद्ध परमार तसेच कुमारी ओवी सनील कोळी यांचा समावेश होता. या स्पर्धेत एकूण १३२ खेळाडूंनी सहभाग घेतला असून विजयी व उपविजयी संघासाठी तब्बल 1,11,111 रुपये इतकी आकर्षक रोख पारितोषिके, भव्य उंचच उंच विजयी व उपविजयी चषक ठेवण्यात आले आहेत. तसेच सहभागी खेळाडूंसाठी 45,000चा लकी ड्रॉ तर एका भाग्यवंत खेळाडूसाठी स्मार्ट टेलिव्हिजन सेट ही विशेष बक्षिसे देण्यात येणार आहेत. मिक्स जेंडर स्पर्धेच्या इतिहासात प्रथमच एक नाविन्यपूर्ण संकल्पना या स्पर्धेत राबविण्यात येत असून संघमालकांनी खेळाडूंवर लावलेली बोलीची रक्कम थेट खेळाडूंना रोख स्वरूपात देण्यात येणार आहे. ही बाब या स्पर्धेला एक वेगळी ओळख देणारी ठरणार आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नेक्टर मेडिफार्मा, व्याग्रम the Vivah film, premier eye care hospital, Spectrum यांनी मोलाचे प्रायोजकत्व दिले आहे. स्पर्धेचे सामने दिनांक ३ व ४ जानेवारी २०२६ रोजी सकाळी ९ वाजल्यापासून ग्रीनफील्ड टर्फ मैदानावर पार पडणार आहेत. ऑक्शन सोहळ्याचे GTC YouTube वाहिनीवर थेट प्रक्षेपण करण्यात आले. यावेळी विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर, क्रिकेटप्रेमी तसेच SP ग्रुपचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ग्रुपचे अध्यक्ष श्री समीर मांजरेकर यांनी मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रशांत माळी यांनी केले, तर आई कुंकाई ड्रीम्स व कायरा इव्हेंट्स यांनी संपूर्ण सोहळ्यात रंगत आणली. Shasan Batmya साठी मुग्धा. Shasan Batmya न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका. धन्यवाद.